ग्रेट रियांश मॉर्निंग. मी दीपाली नलावडे. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे आणि आज आपण चिखलीमध्ये आलेलो आहोत. या ताईंना आपण अमृत ज्यूस दिला होता एक दोन महिन्यापूर्वी. तर अ, त्यांना कशा पद्धतीने छान रिझल्ट आलेला आहे आणि कशासाठी त्यांनी घेतलं होतं, तर हे आपण त्यांच्याकडूनच ऐकणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्ते, मी मीना गायकवाड, चिखलीमध्ये राहते. मला संधिवाताचा खूप त्रास होता आणि मी ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक हे तीन वर्ष औषधं घेतली, पण मला ती औषधं घेतली की तेवढ्यापुरता आराम पडायचा, परत मला त्रास व्हायचा. आणि सकाळी मला कुठलंच काम होत नव्हतं, स्वयंपाक येत नव्हता करायला, पीठ मळता येत नव्हतं, भांडी कपडे काहीच करता येत नव्हतं. मग या ताई एक दिवशी मला भेटल्या, त्यांनी मला अ, अमृत ज्यूस आणि ऑर्थो आर्थोची कॅप्सूल दिली.
ऑर्थो. ऑर्थोची कॅप्सूल.
हे मी एक महिना घेतलं. एका महिन्यातच मला इतका छान रिझल्ट आला ना की मला असं वाटलंच नाही की अं, मला संधिवात होताच म्हणून. इतका छान रिझल्ट आला. आता मी त्या कुठल्याच माझ्या होमिओपॅथी ॲलोपॅथिकच्या गोळ्या घेत नाही, आ- अमृत ज्यूसच घेते आणि मला वाटतं हे मी आता कंटिन्यू घेणार आहे. मी घेते, तुम्हीही घ्या.
बघा मित्रांनो, ताई किती खुश आहेत. तर हे अमृत ज्यूस हे कोणतंही औषध नाहीये, तर हे फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे आणि हे आपल्या शरीराला लागणारे सर्व पोषक घटक मिळवून देण्याचं काम करते आणि जे पण विषारी घटक आहेत आपल्या शरीरामध्ये ते बाहेर टाकण्याचं काम करते आणि म्हणूनच सर्व आजार बरे होतात. हर हर रियांश, घर घर रियांश.